होऊ दे ना.
सभापती महोदय, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1999 यात सुधारणा करण्यासाठी हे विधेयक आलेलं आहे आणि आत्ता माननीय प्रभारी मंत्री महोदयांनी जे सांगितलं की माननीय मुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृह मंत्रालयाचा पण कारभार आहे आणि त्यांनी या अधिवेशनात अशा पद्धतीनं एक विधेयक आणण्याचं सांगितलेलं होतं. सभापती महोदय, सातत्यानं या विषयात आवाज उठवत आलेलो आहे. प्रामुख्यानं हा गुन्हेगारी नियंत्रण कायदा, ज्याला मकोका एक शॉर्टमध्ये म्हटलं जातं, आणि मागच्या काळामध्ये मकोका गुन्हेगारी वृत्तीसाठी असताना ज्या पद्धतीनं अंमली पदार्थ, मग ड्रग्ज, वेगवेगळ्या प्रकारचे ड्रग्स याचा व्यापार, मग उद्योगधंद्यामध्ये ज्या ज्या फॅक्टरीज बंद पडलेल्या अशा ठिकाणी, त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीनं ड्रग्ज, त्यानंतर काही मेडिकलमधले काही वेगवेगळ्या औषधी आहे या माध्यमातून ड्रग्ज, आणि हे मोठ्या प्रमाणावर प्रमाण महाराष्ट्रात नव्हे देशात सगळीकडे मोठ्या प्रमाणावर झाले, पार तळागाळात खेड्यापाड्यात अशा पद्धतीनं या ड्रग्जचा प्रभाव पडलेला आहे. सभापती महोदयाने एक पूर्ण पिढीच्या पिढी याच्यामुळं बर्बाद होऊ शकते अशी स्थिती आहे. आणि म्हणून गुन्हेगारी स्वरूपासाठी मकोका होताच, परंतु अशा पद्धतीनं या अंमली पदार्थांचा सुद्धा कोणी संघटितपणे तर एखाद्या टोळीनं मग निर्मिती असेल, विक्री असेल, तस्करी असेल, वाहतूक असेल, असं केलं तर त्याच्यावर हा मकोका लावता येईल. त्या उद्देशानं राज्य सरकारने या विधेयकाचं निर्मिती करण्याचं ठरवलेलं आहे आणि निश्चित याचं स्वागत आम्ही करतो, कारण अशा पद्धतीनं एक पिढी पूर्णच्या पूर्ण जर अंमली पदार्थाच्या नियंत्रणाखाली येत असेल तर मला असं वाटतं त्याला एक प्रतिबंध कायद्याने आता कायद्याने सगळ्या गोष्टी होतील न होतील, परंतु आपण आपला प्रयत्न करावा त्या हेतूनं राज्य सरकारने हे विधेयक आणलेलं आहे. सभापती महोदय, मी याच्यासाठी उभा आहे की मागच्या काळामध्ये मकोकाचा वापर काही व्यक्तिगत लोकांवर झालेला आहे. सभापती महोदय, हा कायदा पाहिजेच, याच्याविषयी काहीच ऑब्जेक्शन असायचं काहीच कारण नाही. आता याच्यात NDPS अधिनियम पण आपला आहेच, तो आणि हा मिळून जर मला असं वाटतं एकत्रितरित्या कायद्याची अंमलबजावणी केली तर निश्चित या अंमली पदार्थाच्या या सगळ्या जो काही वापर आहे आत्ताच्या घडीला सुळसुळाट आहे, याच्यावर नक्की सभापती महोदय परिणाम होईल. पण माननीय मंत्री महोदयांना मला वाटतं मी मागच्या वेळेस याच्यावर बोललेलो आहे, तुम्ही त्यावेळेस होते, माननीय मुख्यमंत्री होते, की काही काही आता कुरिअरने सुद्धा येत आहेत काही काही ठिकाणी, की असं काही नाही की कुठून खरेदी केलं पाहिजे, एखाद्या बंद झालेल्या फॅक्टरीमध्ये बनवलं पाहिजे, कुरिअरने सुद्धा येतं. आता त्याच्यात काय आहे काय नाही बऱ्याच जणांना माहिती नसतं, ज्याला घ्यायचं त्यालाच माहिती असतं. आणि मग ऑनलाईनसुद्धा कुरिअरच्या माध्यमातून अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर वेगवेगळे अंमली पदार्थ येत असतात. सभापती महोदय, आपण मकोका बघत असताना संघटित गुन्हेगारी हा मुद्दा लक्षात घेतो, परंतु मी या कायद्यातली काही ठिकाणी पुन्हा एकदा आठवण करून देतो की काही ठिकाणी याचा वापर राजकीय हेतूनं झालेला आहे. मी याच्यात होईल असं म्हणत नाही आहे, परंतु मकोकाचा वापर हे टोळी सातत्यानं गुन्हे केले, टोळी म्हणून एक संघटित म्हणून गुन्हे केले तर मकोकाचा वापर केला जात असतो. परंतु काही ठिकाणी जाणीवपूर्वक काही लोकांना नेस्तनाबूत करण्यासाठी मला असं वाटतं या कायद्याचा वापर मागच्या काळात घडलेला आहे. मी कोणत्या व्यक्तिगत एखाद्या विषयावर बोलणार नाही, परंतु सातत्यानं डे टू डे आपण कामात असताना अशा पद्धतीनं मुद्दाम होऊन पोलिसांच्या मार्फत या कायद्याचा वापर सभापती महोदय सूड भावनेनं झालेला आहे. खोटे गुन्हेसुद्धा दाखल करण्याचे प्रकार या निमित्तानं झालेले आहे. याच्यात पोलिसांना अतिशय मोठ्या प्रमाणावर अधिकार असतात. साक्षसुद्धा जी पोलिसांसमोरची आहे, बाकीच्या गुन्ह्यामध्ये ही नाकबूल करता येते, परंतु या मकोकामध्ये पोलिसांसमोरची साक्षसुद्धा मला असं वाटतं महत्त्वाची असते. आणि म्हणून ही साक्षसुद्धा एक मानसिकतेतून, राजकीय दबावातून किंवा वेगळ्या दबावातून मारहाण करून पोलिसांच्या पद्धतीनं सुद्धा बऱ्याच वेळेस घेतली जाते, असे सुद्धा प्रकार सभापती महोदय घडलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं या सगळ्या विषयामध्ये याचे गैरवापर होणार नाही याची खबरदारी आपल्याला सभापती महोदय घ्यावी लागेल. या सगळ्या प्रकारात मकोकामध्ये न्याय प्रक्रियेला सुद्धा मोठा विलंब लागत असतो, ही सत्य आहे. परंतु मला असं वाटतं आपण या मकोकामध्ये या सगळ्या विषयाचा ज्यावेळेस आता समावेश करतो, मला असं वाटतं त्या सगळ्या विषयामध्ये आपण जे जे गुन्हे NDPSचे असतील, त्याच्यानंतर मकोकाखाली आपण घेणार आहोत, वाटतं या सगळ्या गुन्ह्यांना एक अंमली पदार्थाचं जे वाढतं प्रमाण आहे याच्यावर कशा पद्धतीनं नियंत्रण ठेवता येईल. सभापती महोदय, आपण या टोळींना आता कारवाई करू, जे विक्री करतात त्याला आपण पकडतो, पण उत्पादन करणाऱ्याला जे उत्पादन करतात वेगळ्या फॅक्टरीजमध्ये वेगळ्या ठिकाणी याच्याकडे आपण लक्ष देत नाही, वाहतूक करणाऱ्याकडे आपण लक्ष देत नाही. मागच्या काळामध्ये गुजरातहून मोठ्या प्रमाणावर आपल्या भागात अशा पद्धतीनं अंमली पदार्थ येण्याचे प्रकार सभापती महोदय घडलेले आहे. याच्यात मोठ्या पद्धतीनं आंतरराज्यीय आंतरराष्ट्रीय टोळ्या याच्यामध्ये सभापती महोदय कार्यरत आहेत. आणि म्हणून या कायद्याला आपण भले आता आपल्या राज्याचा हा कायदा होणार आहे, परंतु मला असं वाटतं की आज या सगळ्या याच्यामध्ये आता वाहतूक जो करतो त्याला आपण कधीच काही कारवाई करत नाही. मधल्या काळात आत्ता गोमांसावरून एक चर्चा झाली की गोमांस बंदी, गोमांस विकणं ह्या सगळ्या गोष्टी असतानाही 2 दिवसात जामीन मिळाला. वाटतं मी मंत्री महोदयाला विनंती करेल की याच्यामध्ये ट्रान्सपोर्ट्स वगैरे या सगळ्या विषयातसुद्धा याच्यामध्ये आले पाहिजे. नाही तर आपण व्यक्तीवर करतो, परंतु जो ट्रान्सपोर्टेशन करतो सातत्यानं करतो, वेगवेगळे कॉलेजेस असतील, वेगवेगळे कॉफी शॉप्स असतील, अशा ठिकाणावर मोठ्या प्रमाणावर संघटितपणे या सगळ्या गोष्टी होत असतात. आणि म्हणून मला असं वाटतं हे सगळं करत असताना अशा पद्धतीनं आपण याच्यामध्ये थोडंसं याच्यात व्यापकता येण्याची आवश्यकता आहे. व्यापकता येत असताना कोणताही चुकीचा याच्यात माणूस येणार नाही, त्याच्यावर जाणीवपूर्वक कारवाई होणार नाही, याची सुद्धा खबरदारी या कायद्याच्या माध्यमातून घेण्याची आवश्यकता आहे. परंतु निश्चित अंमली पदार्थ जो जो संघटितपणे या राज्यामध्ये विकण्याचा प्रयत्न करेल, एक पिढी बर्बाद करण्याचा प्रयत्न करेल, त्याच्यावर कडक शासन होण्यासाठी मला वाटतं सरकार हे विधेयकाचं पाऊल उचलतं. या विधेयकाच्या पावलाचं आम्ही स्वागत करतो, परंतु स्वागत करत असताना या सगळ्या विषयाचं निश्चित आपण दखल घ्यावी अशा प्रकारची विनंती आपल्यामार्फत सरकारला करतो.